नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी सुकी आंबाड कशी साफ करायची हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर आंबाड बघा, साठवणीसाठी आपण भरपूर अशी आंबाड सुकट आपण घेतो, तर ती आपल्याला व्यवस्थित अशी साफ करून सुद्धा ठेवायची असते. तर ही आता झटपट कशी साफ करायची आहे याच मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथे मी आंबाड घेतलेली आहे. जेव्हा मी आंबाड घेतली तेव्हा थोडीशी ओलसर होती, तर ही मी उन्हामध्ये एकदम कडकडीत अशी आता ही सुकवून घेतलेली आहे. आणि आंबाड आपल्याला ही एकदम सुकूनच घ्यायची आहे, जेणेकरून सांगू त्याची कोसं असतात ना ती अशी ना पटकन अशी तुटली पाहिजे. तर हे बघा, इथे आंबाड सुकलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, याचा कोसा आहे ना बघा पटकन असा तुटला जातो. अशीच आपल्याला आंबाड ही सुकवून घ्यायची आहे. तर आता ही आंबाड कशी साफ करायची आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपण नेहमी काय करतो, एक एक आंबाड अशी साफ करते बघा. आता एक एक साफ अशी जर आपल्याला आंबाड करायची असेल तर बराच आपल्याला हा वेळ जाणार आहे एवढी आंबाड साफ करायची म्हणजे. पण ही आंबाड तुम्हाला एक 5 मिनिटात मी आता साफ करून दाखवणार आहे. चला आता मी तुम्हाला सांगते की ही आंबाड कशी साफ करायची आहे ती. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखादा फडका घ्यायचा आहे. आता तुम्ही साधा कोणताही घेऊ शकता, कॉटनचा साधा कोणताही आपला एक फडका घ्यायचा आहे. बघा आता फडका आता आपले मी तुम्हाला इथे हांतरून दाखवते. हे बघा, आता आपल्याला असा ठेवायचा आहे हा, आणि याच्यात आता आपल्याला आंबा ठेवायची आहे. हे बघा, एकदम जास्त पण नाही घ्यायची आहे, थोडी अशी आपल्या इथे मोठभर अशी आंबाड इथे घ्यायची आहे. हे बघा, फक्त आंबाड ही छान अशी सुकलेली आपल्या इथे घ्यायची आहे. आता आपल्याला करायची आहे अशी दुमडून घ्यायची, अशी असं घट्ट पकडायचं आहे. आणि आपल्याला ही आता आंबाड अशी जोराने अशी आपटायची, एकदम पण जोरात नाही, पण आपल्या अशी आपटून आपटून घ्यायची आहे. हे बघा, थोडा वेळ, जास्त वेळ पण नाही, एक अर्धा सेकंद आपल्याला अशी आपटून घ्यायची. आणि अशा प्रकारे तुम्ही आंबाड जर साफ केलीत ना, अगदी 5 मिनिटात आंबाड ही साफ होते. हे बघा, आता आपण बघूया. हे बघा किती वेळ लागला, पटकन अशी आंबाड साफ झाली आहे, झटपट अशी, काहीच वेळ लागला नाही. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, व्यवस्थित अशी आपली आंबाड इथे साफ करून झालेली आहे, जशी आपण साफ करतो तशी. ही आपली न साफ केलेली आंबाड आहे, हे बघा, आणि ते आपली आंबाड साफ केलेली आहे. तुम्हाला मी दाखवते एक. हे बघा, व्यवस्थित अशी इथे आंबाड आपली साफ करून झाली बघा, है ना, झटपट असं होऊन जातं. आता फक्त काय ना, याच्यामध्ये जी काही घाण वगैरे असेल, हे बघा अशा प्रकारे ते आपल्याला आता अशी हाताने काढून घ्यायची.
हे बघा, कुठे कुठे घाण असते काही ती काढायची आपल्याला. आणि आता याच्यामध्ये जे आपण आपडल्यानंतर जो भुसा निघालेला आहे तो आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी काय करायचं, आपल्याला एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीने आपण हे आता चाळून घेणार आहोत. हे बघा, एक आता ताट ठेवते खाली आणि आता आपण ही चाळून घेणार आहोत. हे बघा, चाळल्यानंतर ना ज्याच्यामध्ये जो काही भुसा वगैरे आहे ना सर्व असा खाली पडतो. हे बघा, इथे भुसा आपला सगळा खाली पडलेला आहे आणि आंबाडी इथे आपली व्यवस्थित साफ झालेली आहे. बघा, फक्त याच्यामध्ये काही घाण वगैरे असेल ते आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, मस्त आंबाड झटपट आपली इथे साफ करून झालेली आहे. आता ही आंबाड आहे ती मी आता काढून घेते आणि तुम्हाला एकदा पुन्हा एकदा दाखवते की कशी साफ करायची आहे. हे बघा, हे बघा, असा एक फडका घ्यायचा, थोडीशी आंबाड घ्यायची आपल्याला. कसं आहे ना, आपण आंबाड अशी भरपूर घेतो साठवणीसाठी, पण साफ करायला कधी कधी आपल्याला वेळ पण नसतो. त्यासाठी ही सोपी पद्धत तुम्ही वापरलीत ना तर मस्त अशी आंबाडी साफ होते, एकदम झटपट अशी, काहीच वेळ लागत नाही, अगदी पटकन होऊन जाते. हे बघा, अशी आपटायची आहे. हे बघा, मस्त अशी साफ झाली आहे की नाही, पटकन अशी. फक्त याच्यामधली घाण फक्त आपल्याला काढायची आहे आणि चाळून सुद्धा घ्यायची आहे. आता मी पुन्हा चाळून घेणार आहे. सर्व भुसा आता खाली पडतोय. साफ झालेले आहे. आता अशा प्रकारे ना सर्व आंबाड मी आता अशी आता साफ करून घेणार आहे. इथे आपली झटपट अशी आंबाड साफ झाली, एक 5-7 मिनिटं फक्त लागली आहे. पाहू शकता तुम्ही, पटकन अशी आंबाड इथे साफ करून झालेलीच आहे मस्त अशी. आता तुम्ही पाहू शकता आंबाडीचा कलर कसा मस्त सफेद असाच आहे इथे बघा.
आणि वर्षभरसुद्धा आपला हा कलर असाच राहायला हवा आहे आणि आपली आंबाड खराब नको व्हायला हवी आहे. त्यासाठी काय करायचं हे तुम्हाला मी सांगते बघा. त्यासाठी आपल्याला एक प्लॅस्टिकची बरणी घ्यायची आहे किंवा एखादी तुम्ही पिशवी वगैरे घेऊ शकता, ती सुद्धा तुम्ही अशी भरून पॅक करून ठेवू शकता. आता ही आंबाड आहे ते आपल्या या बरणीमध्ये ना भरून घ्यायची आहे. फक्त बरणीचं झाकण आहे आपल्याला एकदम घट्ट असा हवा आहे. आता ही आपल्याला पूर्ण अशी भरून घ्यायची आहे आणि ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आंबाड किंवा सुकट जर आपल्याला जर पिवळी जर पडायला नको असेल तर आपल्याला ही अशी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. त्यासाठी पहिले आपण आता ही भरून घेऊया. बघा, इथे बरणी आपली भरून झालेली आहे. ते घट्ट आता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि ही बरणी आता आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. ही आंबाड अगदी वर्षभर जशीच्या तशी राहते, जसा कलर आहे तसाच राहतो, कुठेही खराब होत नाही किंवा याचा कलरसुद्धा पिवळा वगैरे पडत नाही. अशा प्रकारे तुम्ही ही स्टोअर करून ठेवू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.